Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी जे आहेत ते इकडे या ईश्वरीच्या माहेरी आलेले असतात आणि सर्व काही पदार्थ जे जेवणासाठी बनवलेले असतात ते आपल्या ईशूच्या आवडीचेच बनवलेले असतात. तेव्हा आता ही नम्रता बोलते की आज सर्व पदार्थ जे आहेत ते ईशूच्याच आवडीचे बनवलेले आहेत, त्यामुळे सर्व पदार्थ तर खावेच लागणार असंही ईश्वरीला आपली नम्रता बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही नम्रता या अर्णवला बोलते की तुम्हाला सुद्धा जिजू सर्व पदार्थ खावेच लागणार बरं का, कारण आमची ईश्वरी तुम्हाला आवडली ना मग तिच्या आवडीचे पदार्थसुद्धा तुम्हाला आवडणारच ना, असं पण इकडे ही नम्रता बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही नम्रता पुन्हा बोलते की हे बघा जिजू, तुम्हाला असं जेवता येणार नाही आहे, <clears throat> दोघांनाही एकमेकांना घास भरवावे लागणार आहे असं पण ही नम्रता जी आहे ती म्हणत असते. आणि तेव्हा अर्णव खूप खुश होऊन इकडे ईश्वरीला जेवणाचा तो घास भरवत असतो. तेव्हा ही नम्रता जी आहे ती मोबाईलमध्ये फोटोशूट करत असते. इकडे आईबाबा खूप खुश झालेले असतात. आत्या जी आहे आत्या बघत असते, ईश्वरीसुद्धा जेवण करत असते. त्यावेळेस इकडे सुप्रिया जी आहे सुप्रिया बोलते की ईश्वरी आता नंबर तुझा, आता तू जावई बापूंना घास भरव चल बरं. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी बोलते की अगं त्यांना गोड आवडत नाही. तेवढ्यात आता इकडे हा आपला अर्णव जो आहे तो बोलतो की तुझ्या हातचं आवडतं मला गोड, असं म्हणत ईश्वरी जी आहे ती आता या अर्णवला स्वतःच्या हाताने प्रेमाने घास भरू लागते. अर्णवसुद्धा अगदी खुश होऊन ईश्वरीकडे बघत तो घास खात असतो. तेव्हा सुप्रिया बोलते की वा एकच नंबर. आता ही ईश्वरी इतकी काही खुश होते, अर्णव पण खूप खुश झालेला असतो कारण ईश्वरीने अर्णवला घास भरवलेला असतो. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघते आणि बोलते की सर आवडलं ना तुम्हाला, अजून एक घास भरू का, असं ही ईश्वरीची आई ती म्हणत असते. तेव्हा मात्र इकडे अर्णव बोलतो की नाही नको, एकच घास बाद झाला. त्यावेळेस इकडे आत्या थोडीशी साईडला बसलेली असते. तेव्हा सुप्रिया बोलते की चला आता तुम्ही दोघेही सावकाश अगदी निवांत जेवण करा, कसली घाई नाही आहे असं सुप्रिया ही अर्णव आणि ईश्वरीला सांगते. त्यावर ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघतात आणि जेवणाला सुरुवात करतात. त्यानंतर नम्रता जी आहे ती अगदी सुंदर सुंदर जे फोटो काढलेले असतात ते आपल्या आईला दाखवत असते आणि अर्णव व ईश्वरी दोघेही जेवण करत असताना एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे हे ईश्वरीचे बाबासमोर बसलेले असतात, ते सुद्धा अर्णव ईश्वरीकडे बघत असतात. त्यानंतर इकडे ईश्वरी ही किचनमध्ये येते. तर इकडे ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई अगं तुझं हे काय सुरू आहे. तेव्हा सुप्रिया बोलते की काय चालू आहे म्हणजे नेमकं काय. तेव्हा ईश्वरी बोलते की अगं आई तू त्या अर्णव सरांशी एवढी नॉर्मल कशी वागू शकतेस, असं पण ही ईश्वरी या आपल्या आईला बोलत असते.
त्यानंतर इकडे ईश्वरी ही सुप्रियाला पुन्हा बोलते की अगं एवढं सर्व घडलंय आई, तरी तू त्यांना जावयाचा मान देते, असं ईश्वरी जेव्हा सुप्रियाला बोलते त्यावर सुप्रिया बोलते की हे बघ ईश्वरी, अगं तुझं आता त्यांच्याशी लग्न झालंय, ते तुझे पती आहेत, त्यामुळे आता त्यांना नावे ठेवण्याचा काहीच अधिकार नाही तुझा, असं पण इकडे सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला सांगत असते. सुप्रिया बोलते की अगं इतका मोठा बिझनेसमॅन आहे तो, दिसायलाही स्मार्ट आहे आणि तो तुझ्यावर इतकं काही प्रेम करतो, मग तुला काय प्रॉब्लेम आहे, अजून तुला कुठलं स्थळ चांगलं मिळणार होतं, असं सुप्रिया ही आता ईश्वरीच्या मनामध्ये आपल्या अर्णवविषयी जागा निर्माण करत असते. तर ईश्वरी बोलते की नाही आई. तेव्हा ही सुप्रिया बोलते की हे बघ, लग्नानंतर जी परिस्थिती येत असते ती सर्व ॲक्सेप्ट करावी लागते बाळा. हे बघ ईश्वरी, मी पहिल्यापासून तुला तेच सांगते, आपलं जे मानलं ना तर ते आपलं होत असतं. तुझ्या मनाला पटवून दे की हे सर्व माझ्यासाठीच आहे. नशिबाशी दोन हात नाही करतायत बाळा, जे नशिबात असतं ते स्वीकारावं लागतं आणि त्यातूनच पुढे जाण्याचा मार्ग असतो. आता तुला हे स्वीकारावंच लागणार आहे. परंतु मला तर असं वाटतं की बाबांचा पूर्ण विश्वास आहे अर्णववर, त्यामुळेच बाबांनी तुझं लग्न अर्णवशी लावून दिलंय, असं पण ईश्वरीची आई ईश्वरीला सांगत असते. तर ईश्वरी आता आईकडे बघत असते. दुसरीकडे नम्रता आणि अर्णव हे दोघेही इकडे एक खेळ खेळत असतात. तेव्हा ईश्वरी तिथे येते आणि ती बघत असते. तेवढ्यामध्ये ही नम्रता बोलते की काय जिजू, कमालच करून टाकली हो तुम्ही, बाबासमोर बसलेले असतात. आणि ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत असते, कारण अगदी अर्णव सुंदररित्या खुश होऊन तो खेळ खेळत असतो. इकडे ईश्वरी लगेच बोलते की अगं ताई, काय चाललंय तुमचा मध्येच हा खेळ? तेव्हा अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो. तेवढ्यात नम्रता बोलते की अगं बघ ना जिजू आणि बाबा व मी किती मस्त हा खेळ खेळते, तुझं काय भलतंच मध्ये की नूडल वगैरे काय खेळायची गरज होती, हे काय बरं मध्येच, असंही नम्रता ईश्वरीला सांगू लागते. अगं जिजू हा खेळ जो आहे ना एकदम कमाल खेळतात. तेव्हा आता इकडे ईश्वरी हसते. ईश्वरी बोलते की काय जिजू जिजू असं म्हणते. तेव्हा आता हा अर्णव जो आहे, अर्णव लगेच या नम्रताला बोलतो की अगं नम्रता चल आपण खेळ खेळूयात, मध्ये स्टॉप नाही करायचं, बघ बरं किती मस्त खेळ सुरू आहे आपला, असं जेव्हा हा आपला अर्णव बोलत असतो तेव्हा ईश्वरी आता या अर्णवकडे बघते. त्यानंतर दोघे अगदी छानरित्या तो खेळ खेळत असतात आणि ही आपली ईश्वरी जवळ उभी राहून बघत असते आणि बाबाई समोर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता अर्णव खेळामध्ये थोडीशी चिटिंग करत असतो हे नम्रताच्या लक्षात येतं. नम्रता लगेच बोलते की जिजू अहो तुम्ही खेळामध्ये चिटिंग कशासाठी करताय, चिटिंग नाही चालणार बरं का, असं पण इकडे ही नम्रता जी आहे ती ह्या आपल्या अर्णवला सांगत असते. तर अर्णव बोलतो की अगं नाही नम्रता, नाही चिटिंग केली मी. तेव्हा मात्र इकडे ही ईश्वरी जवळ उभी असते. आता इकडे अर्णव बोलतो की थांबा आता बाबांना विचारतो मी चिटिंग करतो का. आता इकडे बाबांना हा अर्णव विचारतो की बाबा सांगा बरं मी चिटिंग केली का खेळामध्ये.
परंतु आता बाबांना काही बोलता येत नसतं. आता अर्णव बोलतो की बाबा, पहिलं बोट जर केलं तर मी चिटिंग केली, दुसरं बोट जर दाखवलं तर चिटिंग नाही केली, असं अर्णव आता या बाबांना सांगत असतो. तेव्हा इकडे अर्णव पुन्हा बाबांना ते बोट दाखवतो तर बाबा खुणावून सांगत असतात की चिटिंग नाही केली. दोन नंबरचं बोट जे आहे ते या अर्णवला बाबांनी दाखवून दिलेलं असतं. तेव्हा ईश्वरी जवळ हे सर्व बघत असते. आता अर्णव मात्र खूप खुश झालेला असतो. नम्रताही खूप खुश होऊन बघत असते. आता अर्णव आणि ईश्वरी पुन्हा दोघे एकमेकांकडे बघतात. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की बाबा काय बाबा आता जावयांचीच बाजू घेणार आहे, मी एकटीच पडले, असं पण इकडे ही नम्रता बोलत असते. परंतु ईश्वरी थोडासा विचार करत तिथे जवळ उभी असते. त्यानंतर ईश्वरी दरवाजामध्ये जाते आणि पुन्हा आपल्या बाबांकडे बघत असते. दुसरीकडे आता सुप्रिया जी आहे ती आपल्या अर्णवचं औक्षण करत असते. ईश्वरी जवळ बसलेली असते, आत्या बघत असतात. सुप्रियाने या आपल्या अर्णवला एक सुंदर ड्रेस असा गिफ्ट म्हणून दिलेला असतो. तर अर्णव तो ड्रेस हातात घेतो आणि ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरीसुद्धा आता अर्णवकडे बघते. त्यानंतर आता ही सुप्रिया ईश्वरीचं सुद्धा औक्षण करत असते. इकडे ही सुप्रियासुद्धा ईश्वरीला सुंदर अशी साडी देते. तेव्हा इकडे ही आपली ईश्वरी आईंच्या पायांचं दर्शन घेते. त्यानंतर इकडे सुप्रिया बोलते की मगाशी काय सांगितलं लक्षात आहे ना सर्व? तर इकडे ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरीला रडू येतं, तिचे डोळे भरून येतात. ईश्वरीचे डोळे भरून आलेले बाबांच्या लक्षात येतं. अर्णव जो आहे तो सुप्रियाला बोलतो की काकू चला निघतो आम्ही, इथून पुढे तुम्हाला काही जरी गरज लागली तर नक्कीच कॉल करा आणि इशूची आठवण आली तरीसुद्धा कॉल करा, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो सुप्रियाला बोलतो. तर इकडे ईश्वरीच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. तेव्हा अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की रडू नको ईश्वरी. तर सुप्रिया बोलते की बाळा डोळे पुस, रडू नको. त्यानंतर इकडे ईश्वरीला थोडंसं वाईटच वाटत असतं, ती रडतच असते. दुसरीकडे आता अर्णवच्या घरी इकडे घट स्थापनेची जी तयारी असते ती सुरू असते. अंजली सर्व तयारी करत असते, आकाश पण मदत करत असतो. तेवढ्यामध्ये मामासमोर बसलेले असतात. आकाश या अंजलीला बोलतो की कसं झालं मग डेकोरेशन? अंजली बोलते की अगदी मस्त झालं बरं का. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की अजून काही हवं आहे का? तेव्हा इकडे अंजली बोलते की नाही, अगदी मस्त केलंय. मामी लगेच बोलते की काय अंजली एकटीच तयारी करते की काय? तेव्हा अंजली बोलते की नाही, अनिकाताई आहेत ना. तेवढ्यामध्ये ईश्वरी आणि अर्णव घरात येतात. अंजली लगेच बोलते की आली का ईश्वरी? तर ईश्वरी बोलते की अहो मला माहीत नाही की घटस्थापनेची तयारी करायची म्हणून, मी थांबले असते ना घरी, मी नसते गेले तिकडे, असे ईश्वर ही अंजली ताईंना बोलते. तेवढ्यात आजी बोलते की अगं तू घरी जरी असती ना तरी आम्ही तुझी मदत घेतलीच नसती, असं आजी बोलते. आता मामी लगेच खूप खुश होतात.
त्यानंतर इकडे आजी बोलते की इतक्या दिवस काय तू नव्हती आमच्या घरामध्ये घटस्थापना करायला, त्यामुळे तुझी काही गरज नाही आम्हाला, असं पण आजी बोलतात. बिचारी ईश्वरी तिथे नाराज होते. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो, अंजली अर्णवकडे बघते. त्यामध्ये अर्णव जो आहे तो बोलतो की सिरियस का झाले सर्व एवढे? तेवढ्यात मामी बोलतात की तुमचं लग्न झाल्यापासून सर्वजण सिरियसच आहे, ह्या मुलीने कशामध्ये लुडबुड करायची नाही घटस्थापनेमध्ये, एवढंच आमचं म्हणणं आहे, असंही मामी बोलत असते. भक्त एक भक्त म्हणून ती सामील नक्कीच होऊ शकते, परंतु ती एक घरातील सून म्हणून ह्या कार्यक्रमात सामील होऊ शकत नाही, असं मामी म्हणत असतात. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की नाही नाही, शेवटी ईश्वरी जी आहे ती ह्या घरची लक्ष्मी झालेली आहे, त्यामुळे ही पूजा जी आहे ती तिनेच केली पाहिजे, असं पण इकडे ही अंजली बोलत असते. आता इकडे मामी लगेच बोलतात की अरे वा, आई इथे उभे असताना तू एवढी परस्पर का निर्णय घेतेस, असं ही मामी अंजलीला बोलते. तर अंजली बोलते की शेवटी जे खरं आहे तेच बोलते, जिचा मान आहे तिलाच हे सर्व बोलते, बाकी काय, असं अंजली म्हणत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही ईश्वरी जी आहे ती बोलते की नाही ताई, मला हा मान नको आहे. तेवढ्यामध्ये अर्णव आणि मामा लगेच ईश्वरीकडे बघतात. सर्वांची मनं दुखावून मला जर हा मान मिळत असेल तर त्याचा मला मान नको, असं पण ही ईश्वरी म्हणत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही ईश्वरी बोलते की आजींचा शब्द पाळेल मी, असं ईश्वरीही म्हणत असते. त्यावेळेस इकडे आता ही अंजली बोलते की नाही नाही, ह्या घरचा घट जो आहे तो ईश्वरीच्याच हातून बसवला गेला पाहिजे, असं पण इकडे ही अंजली जेव्हा बोलत असते तर आजी बोलतात की मला हा निर्णय मान्य नाही. आता तर मामी खूप खुश होतात. आजी लगेच बोलतात की सात्विकाला माहीत नव्हतं की चिंटूचं लग्न कुठल्या परिस्थितीत होणार आहे, असं आजी बोलत असते. आणि हे लग्न ज्या परिस्थितीत झाले ते तिला मान्य झालंच नसतं, असं ही आजी लगेच मध्ये डायलॉग मारत असते. अर्णव नाराज झालेला असतो, मामी खूप खुश झालेले असतात. असं बघायला मिळतं की आता इकडे उद्याच्या भागामध्ये ही मामी जी आहे ती बोलते की आता देवच करेल काय करायचं ते. इकडे ही ईश्वरी तयार होत असते, परंतु तिचे केस जे असतात ते ओले असतात. तेव्हा अर्णव बोलतो की मी सिंदूर आपल्याला पूजेला जायला वेळ होतो, तू एक काम कर, मी पटकन तुझ्या केसांना ड्राय करून देतो, असं म्हणत इकडे ईश्वरी बोलते की नाही सर राहू दे, मी करते. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीच्या हाताला चांगला चटका बसतो. तर आता अर्णव जो आहे तो ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतो आणि त्यावर प्रेमाने फुंकर मारू लागतो आणि ईश्वरीची आहे ती बघत असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.